लोकसभा व विधानसभा निवडणुकीत खुलेआम पैसे वाटणाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या, पैसे वाटण्यास लावणाऱ्या, लोकशाहीची हत्या करणाऱ्या, पाचशे रुपये पैसे दिल्यानंतर जातीच्या दाखल्यावर अंगठा ठेवणाऱ्या, मंजूर वनदावे नामंजूर करून आदिवासी वनदावेदारांना शारीरिक व मानसिक त्रास देणाऱ्या उपविभागीय अधिकारी शहादा सुभाष दळवी यांना सेवेतून काढा. तळोदा तालुक्यातील बिलीचापडा येथील पाच वर्षापूर्वी मंजूर केलेल्या वनदाव्यांचे प्रमाणपत्रे तात्काळ द्या. शहादा तालुक्यातील पंधरा गावातील प्रलंबित वनदावे तात्काळ निकाली काढा. अक्राणी तालुक्यातील जुगणी येथील प्रलंबित वनदावे निकाली काढा. वनदावे फाईल्स लपवणाऱ्या हर्षल सोनार, जिल्हा समन्वयक वनजमीन विभाग जिल्हाधिकारी नंदुरबार यांना सेवेतून काढा. या मागण्यांसाठी बिरसा फायटर्स जिल्हा नंदुरबार व राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद जिल्हा नंदुरबार तर्फे जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार समोर तेवीस डिसेंबर रोजी ठिय्या आंदोलन करण्यात आले. या भ्रष्ट अधिकाऱ्यांचे करायचे काय? खाली डोके वर पाय. भ्रष्ट अधिकारी सुभाष दळवी यांना नोकरीतून काढा. वनदावे निकाली काढा. वनदाव्यांचे फाईल्स दडपणाऱ्या हर्षल सोनार याला नोकरीतून काढा. जंगल जमीन कुडींसे आमरी से जल जंगल जमीन की रक्षा कौन करेगा, हम करेंगे अशा जोरदार घोषणा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिल्या. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे राज्य उपाध्यक्ष रोहिदास वळवी, बिरसा फायटर्सचे राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, बिरसा फायटर्सचे जिल्हाध्यक्ष हिरमण खर्डे, विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, बिरसा फायटर्स जिल्हा कार्याध्यक्ष डोंगरसिंग पावरा, बिरसा फायटर्स आकाश माळीच, एकनाथ भिल, वणसिंग पटले, रमेश पटले, राजेंद्र पावरा आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. Prabandhbhumi महाराष्ट्र न्यूजसाठी विभागीय संपादक अजय भरसट, धुळे.
आज बिरसा फायटर्स शाखा नंदुरबार आणि राष्ट्रीय आदिवासी एकता परिषद शाखा नंदुरबारच्या माध्यमातून विविध मागण्यांवर आज धरणा प्रदर्शन केलं जात आहे. या जिल्ह्यामध्ये बहुसंख्य आदिवासी असताना आणि बहुतेक सर्व प्रतिनिधी आदिवासी असताना या एका भ्रष्ट उपविभागीय अधिकारी सुभाष दळवीसारखे अधिकारी भ्रष्ट अधिकाऱ्यांना मास्क आलेली आहेत. याला देखील आपले समाजाचे आमदार, खासदार, मंत्री देखील तेवढे जबाबदार आहेत. वनदाव्याच्या संदर्भात आमच्या आदिवासी बांधवांच्या दोन चार पिढ्या होऊन गेल्या तेव्हापासून आंदोलन चालू आहे. सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल किंवा संसद असेल, त्या माध्यमातून आदिवासींच्या समर्थनात निर्णय दिले जातात. परंतु जिल्ह्यामध्ये आल्यानंतर ते निर्णय त्यांची अंमलबजावणी केली जात नाही. ही फार मोठी आमच्या या नंदुरबार जिल्ह्यातील मूळ निवासी आदिवासींच्या गंभीर समस्या निर्माण झालेल्या आहेत. त्याच पद्धतीने लोकसभा असेल, विधानसभा असेल किंवा जिल्हा परिषद असेल, प्रत्येक निवडणुका ह्या पैशांच्या मोठ्या प्रमाणात वापर करून जिंकल्या जात आहेत. आमच्यासारखे अपक्ष उमेदवार प्रामाणिकपणाने आम्ही निवडणुका लढवीत असतो. त्याच पद्धतीने निवडणूक आयोगाच्या वारंवार मिटिंगा होत असतात. त्या मिटिंगांमध्ये गाईडलाईन दिले जातात, कार्यशाळा घेतल्या जातात. आम्हाला सांगितलं जातं की या निवडणुका निपक्षपातीपणे, निस्वार्थ पद्धतीने केल्या गेल्या पाहिजेत. परंतु जे प्रस्थापित काँग्रेस आणि बी जे पी सारखे पार्टी आहेत ते फक्त पंधरा दिवस प्रचाराच्या नौटंकी करतात आणि निवडणुकीच्या आदल्या दिवशी आणि निवडणूक सुरू असताना, मतदान करत असताना खुलेआम पैशांचा पाऊस पाडला जातो, पैसे वाटले जातात. मग हे असे सुभाष दळवीसारखे अधिकारी, भ्रष्ट अधिकारी बघ्याची भूमिका घेत असतात, यांच्यासमोर पैसे वाटले जातात आणि जे प्रस्थापित पार्टी आहे त्यांचेच उमेदवार निवडले जातात. मग या देशामध्ये परिवर्तन केव्हा होईल किंवा एखादा गरीब माणूस त्या सभागृहामध्ये केव्हा आपल्या समाजाच्या बाजू मांडायला जाणार आहेत, ही फार मोठी दुःख आणि शोकांतिका निर्माण झालेली आहेत. म्हणून आमच्या सामाजिक संघटनांनी लोकसभा आणि विधानसभेमध्ये पैसे वाटताना जे व्हिडिओ समोरासमोर पैसे वाटताना त्यांचं नावं जाहीर केली, त्यांच्या त्यांच्या विरोधात तक्रारी केल्या, तरी असे सुभाष दळवीसारखे भ्रष्ट अधिकारी या नंदुरबार जिल्ह्यात भरती केलेले आहेत. त्याच्यामुळेच त्या प्रस्थापितांचं आज त्यांचेच उमेदवार निवडून येतात, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाहीत. म्हणून या माध्यमातून आम्ही एक दिवसीय धरणा प्रदर्शनाच्या माध्यमातून माननीय कलेक्टर मॅडमांना आम्ही निवेदन देणार आहोत आणि संबंधितावर कारवाई नाही झाली आणि आमच्या वन दाव्यांच्या वेळात वेळ आणि लवकरात लवकर निकाली नाही लागले तर आम्ही विभागीय आयुक्त नाशिक यांच्यापर्यंत जाऊन धरणा प्रदर्शन करणार आहोत. धन्यवाद.